नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाला पालन करतात त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते तसेच बुद्धी प्राप्त होते. तर यावेळेस जुलै महिन्यातील संकष्टी चतुर्थी कधी आहे, कधी संकष्टी चतुर्थी चालू होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर चतुर्थी 24 जुलै रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच ही तिथी दुसऱ्या दिवशी 25 जुलै रोजी सकाळी 4 वाजून 19 मिनिटांपर्यंत समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीनुसार फार महत्त्व आहे. अशातच उदयतिथीनुसार 24 जुलै रोजी संकष्टी चतुर्थीचे उपवास आपल्याला करायचा आहे. तर चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर पहाटे उठून स्नान करावं, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी गणेशाचा फोटो ठेवायचा, लाल वस्त्र परिधान करायचे, गणेशाला जल अर्पण करायचं. त्यानंतर गणपती बाप्पांच्या फोटोला पिवळ्या फुलांची माळ घाला किंवा कुंकू लावा. तसेच या दिवशी घरात बनवलेले गोडाधोडाचे पदार्थ देखील तुम्ही गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून देऊ शकता. मोदक तसेच देवाच्या फोटोला, गणपती बाप्पाच्या फोटोला दुर्वा अर्पण करायचे आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर बुधवार आषाढ संकष्टी चतुर्थी तर आईने मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. मुलांचे विघ्न दोष अडचणी संपेल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांना या दिवशी चुकूनही तुळशीपत्र अर्पण करायचं नाही, कारण की गणपती बाप्पा हे शिवशंकरांचे पुत्र आहे. शिवशंकरांना आपण तुळशीपत्र कधी अर्पण करत नाही, त्यामुळे गणपती बाप्पांना देखील तुळशीपत्र चुकूनही अर्पण करू नका. बघा, मुलांना अभ्यासात प्रगती होत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल, अभ्यास करून चांगले मार्क पडत नसेल किंवा नोकरीत म्हणावं एवढं त्यांना प्रमोशन होत नसेल किंवा नोकरीमध्ये यश येत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा आहेत तर ते भक्तांचं नक्कीच निवारण, शंकेचं निवारण करत असतात. अशा प्रकारे तुम्हाला एक मुलगा असेल तर त्यासाठी एक ह्या वस्तू घ्यायच्या आहे, दुसऱ्या मुलासाठी दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहे. तुमचे मुलं छोटे असो मोठे असो कोणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला गणपती बाप्पांची होईल तेवढी सेवा करायची आहे. तर तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे, ते तीर्थ मुलांना प्यायला दिलं तरी चालेल. तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी 3 सांजेच्या वेळी करायचा आहे. ज्यावेळेस लक्ष्मी यायचा टायमिंग असतो म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपले मुलं घरी असावं किंवा बाहेर असले तरी तुम्ही करू शकता. मुलांना व्हिडिओ कॉल करून किंवा तुम्ही त्यांच्या फोटोवरून ह्या वस्तू उतरून टाकायच्या आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी 3 सांजेला दिवाबत्ती करून तुळशीला दिवा लावून देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. देवासमोर मुलांना आसन ठेवायचं आहे, आसनावर मुलाला बसवायचं आहे. छोटं मुले असेल ते चिडचिडपणा हट्टीपणा करत असेल त्यांच्यासाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल.
सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरात इतर कोणत्याही व्यक्तीला तुम्ही हा उपाय करायला लावला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहे, थोडं खडे मीठ घ्यायचं आहे, काळे तीळ आणि वाळलेल्या 5 मिरच्या घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे ह्या एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. हे साहित्य घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कापूरचं स्टँड घ्यायचं आहे, त्यामध्ये भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या टाकायच्या आहे आणि ते स्टँड आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे. आसनावर मुलाला बसवायचं आहे. मुलाला बसवल्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत असं 7 वेळेस उतरवून घ्यायचं आहे. गोल जशा घड्याळाच्या दिशेने त्याच्या विरुद्ध दिशेने आपण हे उतरवायचं आहे. 7 वेळेस उतरवून घ्यायचं आहे. 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्ही वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे. तर खडे मीठ घ्यायचं आहे, 5 लवंगा घ्यायच्या आहे, लवंगा ह्या चांगल्या घ्यायच्या आहे, फुलासह असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे, थोडी काळे तीळ घ्यायचे आहे आणि 5 वाळलेल्या हिरव्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. असं 2 मुलं असेल तर 2 मुलं किंवा एक मुलगा असेल तर एक मुलगा, फक्त प्रत्येकासाठी वेगळं साहित्य घ्यायचं आहे. छोटे मोठे तुम्ही कोणत्याही मुलासाठी हा उपाय करू शकता, मुलींसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे हे उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेत असताना ओम गणगणपते नमः किंवा ओम गणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. अशा प्रकारे ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला त्या कापूरच्या स्टँडमध्ये टाकून ह्या वस्तू जाळायच्या आहे. जाळल्यानंतर थोडा वेळ देवापुढे, नंतर बाहेर आपल्या दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातले ज्या काही वस्तू आहे ते एखाद्या झाडाखाली, पवित्र झाडाखाली तुम्ही पुरायचे आहे, मातीखाली गाडायचे आहे किंवा एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही टाकायचे आहे. इकडे तिकडे कुठं न फेकून देता आपण ते अशा प्रकारे टाकायचे आहे. जी राख आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून इतर झाडांना टाकायचे आहे. तर बुधवारी आषाढ संकष्टी चतुर्थी प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाकायच्या ह्या वस्तू. मुलांची अभ्यासातले विघ्न, अडचणी, संकटे दूर होतील, तसेच अभ्यासात नोकरीत यश मिळेल, सर्व अडचणी विघ्न दूर होतील. त्यासाठी तुम्ही नक्की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ म्हणजे 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य असेल तर नक्की करा, नाहीतर रात्री 10-11 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरी चालेल. फक्त आपल्या मुलांवरून हा एक वस्तू तुम्ही ओवाळून टाका. मुलांचे सर्व विघ्न अडचणी गणपती बाप्पा नक्की दूर करतील, त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, सर्व कामे मार्गी लागतील. त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.